अनेकदा राजकारणातल्या लोकांची मोठी अडचण होते, इतकी अडचण होते की काय बोलावं आणि काय बोलू नये अशी वेळ त्यांच्यावर येते. त्यातही एखाद्या जिल्ह्याच्या विकासामध्ये आपल्या पक्षाचा, आपल्या पक्षाच्या पूर्वसुरींचा जर काही वाटाच नसेल किंवा आपल्या पक्षाचं त्या भागाच्या त्या परिसराच्या विकासामध्ये जर काही योगदानच नसेल तर अशा वेळी काय भाषणं करावीत किंवा बसलेल्या समोरच्या पब्लिकला काय सांगावं, विकासाचं हे फुललेलं जे रान आहे हे कोणामुळे झालं असं काय सांगावं, असा प्रश्न जेव्हा अनेकांच्या डोक्यामध्ये पडतो तेव्हा लातूरच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी यावर एक मार्ग शोधून काढलेला आहे. अत्यंत अफलातून असा तो मार्ग आहे आणि या सगळ्या विकासाचं श्रेय आता काँग्रेसच्या लोकांना देण्याऐवजी किंवा काँग्रेसच्या नेत्यांना देण्याऐवजी ते तिसऱ्या जिल्ह्याच्या एका नेत्याला कसं देतात आणि अत्यंत केविलवाणी अवस्थेमध्ये भाषणं कशी करतात या अत्यंत महत्वाच्या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. मी सांगत होतो की आपल्या पूर्वजांची पुण्याईच नाही, म्हणजे पक्षाच्या पूर्वजांची पुण्याईच नाही, आपल्या पूर्वसुरीने एखाद्या जिल्ह्याच्या विकासामध्ये काही योगदानच दिलं नसेल तर लोकांना आता काय सांगावं. राज्यात आपली सत्ता आहे, देशात आपली सत्ता आहे, आता जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला पालकमंत्री आहे, आपण सगळे आमदार वगैरे मंडळी आता निवडून आलेलो आहोत नव्या ईव्हीएमच्या जमान्यामध्ये, ईव्हीएमच्या आशीर्वादानं वगैरे जे काय असेल ते. लोकांना काय बोलायचं, पब्लिक तर समोर प्रचंड प्रमाणामध्ये जमा केलेली असते आणि मग अशा वेळेला काय बोलायचं असा प्रश्न नेत्याला पडतो. लातूरच्या नेत्याला असाच प्रश्न पडला. विषय होता latur ग्रामीणचे आमदार rameshkarad यांनी latur ग्रामीणचे आमदार बसवराज, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील आणि शहराध्यक्ष जे नुकतं आता ज्यांची निवड झाली भारतीय जनता पार्टीची ते अजित पाटील कव्हेकर या दोघांच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि हा सत्कार होता नांदेडचे अशोक_चव्हाण यांच्या हस्ते. अशोक_चव्हाण तेच अशोक_चव्हाण, आदर्श घोटाळावाले किंवा आदर्श सोसायटीमध्ये काय गडबडी त्यांनी केल्या आणि त्यांना आपलं मुख्यमंत्री पद सोडावं लागलं, ते नांदेडच्या अशोक चव्हाणांच्या हस्ते या सत्काराचं आयोजन केलं होतं. आणि मग काय, rameshkarad म्हणजे लातूरचा एक खूप वजनदार मनुष्य. रमेशप्पाचा कार्यक्रम म्हणजे भारदस्तच असतो, तिथे म्हणजे कसल्याच गोष्टीला कधी काही उणीव नसते. पब्लिक सुद्धा कशी आणावे, किती आणावेत, महिला किती आणाव्यात, पुरुष किती आणावेत, तरुण किती आणावेत, याचं परफेक्ट गणित रमेशप्पाकडे असतं. सभागृह खचाखच भरलेलं असतं. रमेशप्पा अत्यंत तोलामोलाचा सत्कार करतात, भव्य भव्य पाहावं तिकडं भव्य भव्य. आणि मग भाषणं सुरू होतात. भाषणामध्ये प्रत्येक नेता आपल्या भाषणामध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांचं कौतुक करतो. अशोक चव्हाणांचं राज्याच्या विकासामध्ये किती बघा, हे भारतीय जनता पार्टीची ही सगळी मंडळी, भारतीय जनता पार्टीचे हे सगळे नेते मंडळी, अशोक चव्हाणांचं योगदान राज्याच्या विकासामध्ये कसं राहिलेलं आहे. आणि एवढंच नाही तर ते आणखी पुढे जातात, इतके पुढे जातात आणि असं म्हणतात की लातूरचा जो काही विकास झालाय, आता मराठवाड्यामध्ये latur विकासाच्या बाबतीमध्ये नंबर 1 आहे. त्याची अनेक कारणं आपण सातत्याने राज्यातल्या लोकांनी ती ऐकलेली आहेत. मग ते शैक्षणिक क्षेत्रामध्ये लातूरची झालेली प्रगती असेल, साखर कारखानदारीमध्ये लातूरची झालेली प्रगती असेल, किंवा लातूरचा जो बाजार आहे, आडत बाजार, भुसार बाजार, यामुळे लातूरची झालेली प्रगती असेल. latur हे नेहमीच मराठवाड्यामध्ये टॉपलाच गणलं जातं. नवीन जिल्हा होऊन सुद्धा लातूरने प्रचंड मोठी प्रगती केलेली आहे. त्याचं श्रेय स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांना जातं, स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना जातं, तत्कालीन गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर या दिग्गज नेत्यांना लातूरच्या विकासाचं श्रेय जातं. परंतु आता भाषणं तर करायची आहेत आणि मग व्यासपीठ हे आपलं भारतीय जनता पार्टीचं, आपण भारतीय जनता पार्टीचे आमदार आहोत, भारतीय जनता pashapatel वगैरे सगळी मंडळी किंवा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, नूतन जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील, ही सगळी मंडळी भाषण करताना लातूरचा विकास हा अशोक चव्हाणांच्या मुळे किंवा नांदेडकरांच्या आशीर्वादामुळे झाला अशा पद्धतीचं विधान करतात. ज्या विधानाची लातूरमध्ये खूप मोठी चर्चा झाली की लातूरचा विकास आणि नांदेडकरांच्यामुळे, असा प्रश्न लोक सध्या उपस्थित करतायत. खरं तर लातूरच्या विकासाचं श्रेय विरोधकांनी सुद्धा, कुठलाही तो विरोधक असला तरी त्यांनी सुद्धा स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांना दिलं पाहिजे. परंतु ही मंडळी अलीकडे देत नाही, त्याचं श्रेय नांदेडला देते. नांदेडच्या आशीर्वादाने, त्यांच्या काय वरदहस्ताने वगैरे लातूरचा विकास झाला, अशा पद्धतीची भाषा किंवा अशा पद्धतीची भाषणं ती सगळी मंडळी करतात. एवढ्यावरच ही सगळी मंडळी थांबत नाही, ते पुढे जाऊन सांगतात की आता आम्हाला अशोकराव चव्हाणांच्या आशीर्वादाची गरज आहे. rameshkarad यांना तर अशोक चव्हाण यांच्या आशीर्वादाची खूप मोठी गरज आहे. त्यांनी आपल्या भाषणामध्ये ती गरज निकड बोलून दाखवली. म्हणजे latur जिल्ह्यामध्ये रमेश अप्पा कराड यांच्याकडे अशोकरावाच्या तोलामोलाचा एकही नेता नाही किंवा रमेश कराडांच्या पक्षाकडे अशोकराव चव्हाण यांच्या तोलामोलाचा कोणीही एक नेता नाही किंवा मराठा नेता सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये अशोक चव्हाण यांच्या तुलनेमध्ये नाही. त्यामुळे रमेश कराडांना अशोक चव्हाणांना हाक द्यावी लागली की त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी सतत ठेवा, अशा पद्धतीची विनंती जाहीर सभेमध्ये अशोक चव्हाण यांना करावी लागली. किंवा बाकी सगळ्या मंडळींनी आपापल्या भाषणांमध्ये, आता बसवराज पाटील साहेब हे भारतीय जनता पार्टीचे विद्यमान अध्यक्ष आहेत, त्यांच्या तोंडून अशोक चव्हाण यांचं कौतुक हे स्वाभाविक आहे, कारण ते अशोक चव्हाण आणि बसवराज पाटील हे दोघेही काँग्रेसमध्ये होते. आणि जिथपर्यंत मला माहिती आहे की पृथ्वीराज चव्हाण किंवा अशोक_चव्हाण ही दोन्ही मंडळी बसवराज पाटलांवर खूप प्रेम करायची किंवा खूप सन्मान बसवराज पाटलांचा करायचा. त्यामुळे त्यांचं स्वाभाविक आहे त्यांनी अशोक_चव्हाण यांचं कौतुक करणं. पण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची मात्र स्पर्धाच लागली अशोकरावांचं स्वागत करण्याची आणि अशोकरावांचं कौतुक करण्याची. खरं म्हणजे हे असं का घडलं तर पूर्वसुरीचं काही योगदान latur जिल्ह्याच्या विकासामध्ये भारतीय जनता पार्टीचं राहिलं नाही. हा निश्चितपणे संभाजी पाटील जेव्हा पालकमंत्री होते त्यांनी लातूरच्या विकासामध्ये भर टाकण्याचा निश्चित प्रयत्न केला आणि आज तारखेला abhimanyupawar जे औशाचे आमदार आहेत ते लातूरच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्न करतात. मोठा निधी औशाला तर आणतात आणि आणत आहेतच, परंतु लातूरसाठी सुद्धा त्यांचं मोठं योगदान आहे. आता रमेश अप्पांचं योगदान म्हणजे प्रचंड मोठे ते कार्यक्रम घेतात, मुख्यमंत्र्याचा कार्यक्रम असो किंवा सत्काराचा कार्यक्रम असो किंवा आणखीन कार्यक्रम घेतील, त्यांचा कार्यक्रम घेण्यासाठी ज्या काही रसदीची आवश्यकता असते, जो काही गोष्ट आहे ते रमेश अप्पा यांच्याकडे खचाखच भरलेलं आहे, त्यामुळे ते मोठे कार्यक्रम घेत असतात. आता रमेश अप्पा कराडांनी आमदार झाल्यापासून आपल्या latur ग्रामीणच्या विकासासाठी नेमकं काय केलं हा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. आपण त्यावर सविस्तारानं भविष्यामध्ये बोलणार आहोत. खरं म्हणजे कुठल्याही आमदारांनी आपण पहिल्यांदा आपल्या मतदारसंघामध्ये काय केलं, जसं शेजारचा जो abhimanyupawar यांचा औसा मतदारसंघ आहे, खरं म्हणजे रमेश कराडांना मी या माध्यमातून विनंती करेन की जरा आपण औशामध्ये फिरा की abhimanyupawar कसं झपाटल्यासारखं या मतदारसंघाच्या विकासासाठी काम करतायत आणि सकाळी 6 वाजल्यापासून हा आमदार रात्री 12 वाजेपर्यंत कसं काम करतो हे खरं म्हणजे रमेश कराडांनी बघायला पाहिजे आणि आपल्या मतदारसंघाचा सुद्धा असाच विकास झाला पाहिजे यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. पण त्यांच्या या प्रयत्नासाठी किंवा लातूरच्या विकासासाठी काही लोकांनी तर latur महापालिका जिंकायची असेल तर अशोकराव चव्हाण तुमचा आशीर्वाद आमच्या बघा, म्हणजे लातूरमध्ये भारतीय जनता पार्टीकडे तोलामोलाचे नेतेच नाहीत. आजही भारतीय जनता पार्टीला काँग्रेसमधून आलेल्या नेत्यावर अवलंबून राहावं लागतं. त्यांच्या आशीर्वादाची गरज भारतीय जनता पार्टीला लातूरमध्ये जिंकण्यासाठी लागते. म्हणजे किती केविलवाणी अवस्था. 3 आमदार आहेत, 3 आमदार आहेत भारतीय जनता पार्टीच्या latur जिल्ह्यामध्ये. बसवराज पाटील यांच्यासारखा एक अत्यंत तगडा, खूप तगडा नेता भारतीय जनता पार्टीला अध्यक्ष म्हणून लाभलेला आहे. एवढी मोठी टीम असताना भारतीय जनता पार्टीकडे कार्यकर्त्यांची प्रचंड मोठी फळी असताना, महिला कार्यकर्त्यांची फळी असताना, तरुण कार्यकर्त्यांची फळी असताना हाक द्यावी लागते, हाक द्यावी लागते नांदेडच्या नेत्यांना किंवा अशोक चव्हाणांना की तुमचा आशीर्वाद राहिला तरच आम्ही महापालिका जिंकू, तुमचा आशीर्वाद राहिला तरच आम्ही जिल्हा परिषदा जिंकू, तुमचा आशीर्वाद राहिला तरच आम्ही पंचायत समिती जिंकू. अशी परिस्थिती लातूरच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यावर आलेली आहे. ही का आली असावी याची ही चर्चा लातूरमध्ये सुरू आहे. परंतु लातूरकरांना एक गोष्ट आवडली नाही की लातूरच्या विकासाचं जे श्रेय आहे हे विकासाचं श्रेय आपण जर विरोधकांना नाही द्यायचंच नाही असं जरी भारतीय जनता पार्टीने ठरवलं तर किमान चुकीच्या व्यक्तीच्या माथी आपल्या विकासाचं श्रेय तरी मारू नये किंवा शेजाऱ्यामुळे आमच्या घरची गुढी उभी राहिली अशा प्रकारची भाषा भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी करू नये अशी चर्चा लातूरमध्ये सुरू झालेली आहे. ही जी भाषणं जेव्हा प्रसिद्ध होत आहेत, ही जी व्हिडिओ जेव्हा प्रसिद्ध होत आहेत तेव्हा त्यातले जे कमेंट्स हजारो लोकांचे आपण जर पाहिले तर लातूरमध्ये या विधानाची किती चीड जनतेला आलेली आहे, शहरातल्या जनतेला किंवा लातूर जिल्ह्यातल्या जनतेला, की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी, म्हणजे रमेश कराडाचा खूप मोठा स्वार्थ आहे अशोक चव्हाणांच्याकडनं, की रमेश कराडाला लातूर ग्रामीणमध्ये एका मराठा नेत्याच्या आशीर्वादाची गरज आहे, जी रमेश कराडाला आपल्या पक्षातल्या मराठा नेत्याकडून मिळत नाही, हे त्यांची खंत आहे. किंवा रमेश कराडाला लिंगायत नेत्याच्या आशीर्वादाची आपल्या मतदारसंघामध्ये खूप गरज आहे, मुस्लिम नेत्याच्या आशीर्वादामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये खूप गरज आहे. त्यासाठी त्यांनी हा सगळा सत्कार वगैरे हा सगळा कार्यक्रम आता सुरू केलाय. ते असं का करतात यावर एका स्वतंत्र भागामध्ये आपण जरूर बोलू. पण आज तारखेला लातूरच्या अस्मितेला धक्का देण्याचं विधान रमेश कराडांच्याकडनं किंवा भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्याकडून, लातूरच्या नेत्याकडून हे झालेलं आहे आणि हे काही लातूरकरांना फारसं आवडलेलं नाही. महापालिका जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टीकडे सक्षम नेतृत्व नाही हेच भारतीय जनता पार्टीने आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सिद्ध केलं आहे का? किंवा जिल्हा परिषदा म्हणजे यापूर्वीच्या काळामध्ये संभाजीराव पाटील निलंगेकरांनी स्वतःच्या कर्तृत्वावर मजबूतीने एक फळी बांधून जिल्हा परिषद पंचायत समित्या निवडणुका जिंकलेल्या होत्या. आज तर अभिमन्यू पवारासारखा एक अत्यंत कुशल संघटक त्यांच्या सोबतीला भारतीय जनता पार्टीकडे आहे, बसवराज पाटलासारखा ताकदवर नेता त्यांच्या सोबतीला आहे. एवढे सगळे असताना लातूरच्या विजयासाठी, लातूर शहराच्या किंवा लातूर ग्रामीणच्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या आणि महापालिकेच्या विजयासाठी अशोक चव्हाणांची गरज पडावी यासारखं दुर्दैव लातूरच्या भारतीय जनता पार्टीचा करता दुसरं मोठं कोणतं नाही, ही अशी चर्चा लातूर जिल्ह्यामध्ये आता सुरुवात झालेली आहे. या विषयावर तुम्हाला काय वाटतं, नेमकी तुमची काय मत आहे? भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी लातूरच्या विकासाचं श्रेय नांदेडकरांना देणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटलं, यावर जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.